नमस्कार. आज आपण एका अशा घराण्याच्या इतिहासाच्या मुळाशी जाणार आहोत ज्यांचे धागेदोरे थेट प्राचीन भारतापासून मराठा साम्राज्यापर्यंत आणि अगदी ब्रिटिश काळापर्यंत पोचतात. आपण बोलणार आहोत निकम घराण्याबद्दल आणि त्यांचे बागलान प्रदेशाशी, विशेषतः लोहनेर आणि राजधेर किल्ल्यांशी आणि हो, पाटणादेवी स्थळाशी जे संबंध आहेत ते उलगडून बघणार आहोत.
नमस्कार.
आपल्याकडे काही ऐतिहासिक नोंदी आहेत, शिलालेख आहेत, वंशावळीचे तपशील पण आहेत. तर या सगळ्याच्या आधारे निकम घराण्याचं महाराष्ट्राच्या इतिहासातलं नेमकं स्थान काय आणि बागलाणमधलं त्यांचं अस्तित्व कसं होतं, का महत्वाचं होतं, हे समजून घ्यायचा आपला प्रयत्न आहे. चला तर मग याचा सविस्तर आढावा घेऊया.
अगदी. आणि हा विषय खरं तर खूप पदरी आहे. म्हणजे यात फक्त एका घराण्याची गोष्ट नाहीये. यात प्राचीन वंशावळीचे दावे येतात, मग मध्ययुगीन काळात दख्खनेत त्यांचं स्थलांतर येतं. वतन नावाची जी संकल्पना आहे, म्हणजे वंशपरंपरागत अधिकार, त्यातून मिळणारी स्थानिक सत्ता आणि किल्ल्यांसारख्या महत्त्वाच्या ठिकाणांवरचं नियंत्रण, ह्या सगळ्या गोष्टी एकमेकांत गुंतलेल्या आहेत.
आणि यातूनच त्यांची ओळख, म्हणजे राजपूत ते मराठा हा बदल कसा झाला हे पण बघायला मिळतं.
बरोबर, अगदी तोच मुद्दा. हे स्थित्यंतर कसं घडलं याची प्रक्रिया आपल्याला इथे दिसते.
मग सुरुवात त्यांच्या उगमापासून करूया का, जी खूपच प्रभावी वाटते. म्हणजे निकम, ज्यांना पूर्वी निकुंभ म्हणायचे, ते स्वतःला थेट अयोध्येच्या सूर्यवंशाचे वंशज मानतात. इक्ष्वाकू, कुवलयाश्व, अगदी प्रभू रामचंद्रांपर्यंत ही वंशावळ नेतात.
हो, ही वंशावळ खूप मागे जाते आणि त्यांचं मूळ ठिकाण सांगितलं जातं ते राजपुतान्यात अलवर किंवा जयपूरच्या जवळचा प्रदेश, ज्याला पूर्वी धुंधार म्हणत असत.
किती प्राचीन आणि प्रतिष्ठित परंपरा झाली ही.
अगदी. पण हे केवळ पौराणिक नाहीये, याचा राजकीय आणि सामाजिक अर्थ पण असतो. म्हणजे विचार करा, जेव्हा एखादा घराणं नव्या प्रदेशात येतं तेव्हा स्वतःला अशा उच्च आणि प्राचीन वंशाशी जोडणं, यातून काय होतं?
सत्तेला एक प्रकारची मान्यता मिळते, अधिकार मिळतो.
बरोबर, वैधता मिळते. आता बघा, निकुंभ हे मूळ संस्कृत नाव आणि निकम हे त्याचं दख्खणेतलं, महाराष्ट्रातलं स्थानिक रूप झालं. कदाचित मराठा साम्राज्याच्या काळात शिवाजी महाराजांच्या प्रभावाखाली हे निकम नाव जास्त प्रचलित झालं असावं.
आणि त्यांचं 96 कुळी मराठ्यांमध्ये समाविष्ट होणं.
हो, ते तर या स्थित्यंतरावर शिक्कामोर्तबच आहे. हे काय दाखवतं की ते फक्त बाहेरून आलेले योद्धे राहिले नाहीत, ते इथल्या मराठा समाजात पूर्णपणे विलीन झाले, इथल्या सरदार वर्गाचा एक महत्त्वाचा भाग बनले.
म्हणजे त्यांची मूळची ओळख आणि इथली ओळख दोन्हीही जपल्या गेल्या.
तसंच काहीसं. त्यांची गोत्र बघा, वसिष्ठ, कश्यप, पराशर, मानव्य अशी वेगवेगळी सांगितली जातात. कुलदेवी कालिकामाता किंवा पाटणादेवीची चंडिकादेवी, देवक कळंब किंवा वेळू, या सगळ्या नोंदीत त्यांची ही दुहेरी ओळख म्हणजे मूळची राजपूत परंपरा आणि त्यांनी स्वीकारलेली मराठा संस्कृती दाखवतात.
म्हणजे हे दावे तर झाले, पण महाराष्ट्रात त्यांच्या प्रत्यक्ष अस्तित्वाचे ठोस पुरावे आहेत का? आणि ते कधीपासूनचे? कारण अनेकदा अशा वंशावळ्या नंतर जोडल्या जातात ना.
आहेत ना, आणि इथेच खरी गंमत आहे. आपल्याकडे थेट 7व्या आणि 8व्या शतकातले पुरावे आहेत.
सातवं आठवं शतक म्हणजे मराठा साम्राज्याच्या कितीतरी आधी.
अगदी. इसवी सन 653चा अल्लशक्ती निकुंभचा शिलालेख आहे. मग इसवी सन 702चा वैरदेव निकुंभचा शिलालेख, ज्यात त्याचा उल्लेख निकुंभ शिखामणी असा केलाय, म्हणजे निकुंभ कुळाचा मुकुटमणी. आणि हे सुरुवातीला बदामीच्या चालुक्यांचे मांडलिक म्हणून राज्य करत होते. म्हणजे त्यांचं महाराष्ट्रातलं अस्तित्व हे खूप जुनं आणि खोलवर रुजरेल आहे.
नातं कसं जोडलं आणि पाटणादेवीचा काय संबंध?
बरोबर. हे जे सुरुवातीचे पुरावे आहेत ते खानदेश आणि आसपासच्या प्रदेशातले आहेत. त्यानंतर यादव काळात, म्हणजे साधारण 12व्या 13व्या शतकात, आपल्याला चाळीसगाव जवळच्या पाटणादेवी इथे त्यांचे आणखी शिलालेख सापडतात. इसवी सन 1153, 1209, 1216चे आहेत. यावरून एकदम स्पष्ट होतं की पाटणादेवी हे दक्षिण खानदेशात निकुंभ सत्तेचं एक महत्त्वाचं केंद्र होतं. कदाचित त्यांची राजधानी किंवा प्रमुख ठाणा असावं ते.
अच्छा, पाटणादेवी हे त्यांचं खानदेशातलं केंद्र होतं.
हो, आणि या पाटणादेवीचं सांस्कृतिक महत्त्व पण खूप मोठं आहे. महान गणितज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ भास्कराचार्य, त्यांनी आपलं जगप्रसिद्ध ग्रंथ सिद्धांत शिरोमणी कुठे लिहिला?
कुठे?
याच पाटणादेवीला, निकुंभ राजांच्या आश्रयाखाली.
अरे वा, हे तर खूपच महत्वाचं आहे. म्हणजे ते फक्त योद्धे नव्हते तर
तर विद्येचे आश्रयदातेही होते. त्यांच्या राज्यात एक प्रकारचं स्थैर्य, एक प्रगल्भता होती हे दिसतं यातून.
हे खरंच रंजक आहे. म्हणजे खानदेशात त्यांचं मजबूत स्थान होतं, पण मग लोहनेर आणि बागलान म्हणजे नाशिक जिल्हा, तिथपर्यंत त्यांचा विस्तार कसा झाला? कारण आपण सुरुवातीला लोहनेर आणि राजधेरचा उल्लेख केला होता.
बरोबर. याचा थेट पुरावा एका आधुनिक अभ्यासात मिळतो, जो अर्थातच जुन्या शिलालेखांच्या आधारावरच आहे. त्यात स्पष्टपणे म्हटलंय की नाशिक जिल्ह्यातली लोहनेर, नांदुर्डी, बोकाटे ही गावं निकुंभ गावे म्हणून ओळखली जात होती.
अच्छा, निकुंभ गावे.
हो. यावरून काय कळतं की त्यांचा प्रभाव खानदेशातून, म्हणजे पाटणादेवी परिसरातून नैऋत्य दिशेला सरकत बागलाण म्हणजे आजच्या नाशिक जिल्ह्यात पसरला. लोहनेर हे त्यांच्या बागलाणमधल्या अस्तित्वाचं एक केंद्र बनलं.
ओके, म्हणजे खानदेशातून ते बागलाणमध्ये आले आणि लोहनेर त्यांच्यासाठी महत्वाचं ठरलं. मग इथे त्यांची सत्ता नेमकी कशी होती? आपण देशमुखी आणि वतन या शब्दांचा उल्लेख केला होता सुरुवातीला.
अगदी. बागलाणमध्ये निकमांना देशमुखी मिळाली. देशमुखी म्हणजे काय, तर एका विशिष्ट प्रदेशाचा वंशपरंपरागत प्रशासकीय अधिकार.
म्हणजे हेरिडिटरी राईट.
हो, त्यालाच वतन म्हणायचे. देशमुख म्हणून त्यांची जबाबदारी होती तिथला महसूल गोळा करणं, स्थानिक पातळीवर न्यायनिवाडा करणं, कायदा सुव्यवस्था राखणं. थोडक्यात ते त्या भागाचे स्थानिक प्रशासक होते.
पण दख्खनच्या इतिहासात तर सतत सत्ता बदलत राहिल्या. कधी निजामशाही, कधी मुघल, कधी मराठे.
मग अशा वेळेस हे वतन आणि देशमुखी कशी टिकून राहिली असेल?
यात विशेष म्हणजे ही वतन व्यवस्थाच ही खूप लवचिक आणि टिकाऊ होती. म्हणजे बघा, मोठी साम्राज्य बदलली, सुलतान आले, बादशाह आले, पेशवे आले, पण स्थानिक पातळीवर कारभार चालवण्यासाठी त्यांना ह्या वतनदारांवरच अवलंबून राहावं लागत होतं.
का बरं?
कारण या घराण्यांची त्या त्या प्रदेशात खोलवर मुळं रुजलेली होती. त्यांना स्थानिक परिस्थितीची पूर्ण जाण होती. त्यामुळे निकमसारखी घराणी आपली देशमुखी आणि स्थानिक प्रभाव अनेक शतकं टिकून ठेवू शकली. अगदी ब्रिटिश काळातल्या नोंदींमध्ये पण निकम हे बागलाणचे देशमुख असल्याचा स्पष्ट उल्लेख आहे.
म्हणजे देशमुखी हे त्यांच्या स्थानिक सत्तेचं प्रतीक होतं. मग राजधेर किल्ल्याचं काय महत्व आहे?
राजधेर किल्ला हा बागलाणमधल्या त्यांच्या देशमुखी सत्तेचं जणू काही लष्करी केंद्रच होता. अनेक ऐतिहासिक स्रोत राजधेरचा उल्लेख निकुंभ मालमत्ता किंवा निकमांच्या ताब्यात असलेला किल्ला असा करतात. हे महत्त्वाचं आहे, कारण बागलाणातील इतर मोठे किल्ले जसे मुल्हेर किंवा सालहेर ते मोक्याचे होते. त्यामुळे वेगवेगळ्या मोठ्या सत्तांच्या नियंत्रणाखाली येत जात राहिले, कधी मुघल, कधी मराठे. पण तुलनेने लहान असलेला राजधेर किल्ला तो मात्र 1818 पर्यंत स्थानिक निकम देशमुखांच्या ताब्यात राहिला. हे त्यांच्या स्थानिक पकडीचं आणि स्वायत्ततेचं प्रतीक आहे.
ओके, म्हणजे आता हे सगळं जोडलं जातंय. लोहनेर हे त्यांचं मूळ गाव किंवा सुरुवातीचं केंद्र, बागलाण हा देशमुखीचा वतन असलेला प्रदेश आणि राजधेर हा त्या वतनाशी जोडलेला किल्ला जिथून त्यांची सत्ता चालायची.
अगदी बरोबर.
मग 1818 मध्ये काय झालं? राजधेरचा पाळाव कसा झाला?
1818 म्हणजे तिसऱ्या इंग्रज मराठा युद्धाचा शेवटचा टप्पा होता. मराठा सत्तेचा जवळजवळ अस्त झाला होता आणि ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी संपूर्ण दख्खनवर आपलं वर्चस्व पक्कं करत होती. याच मोहिमेचा भाग म्हणून ब्रिटिश सैन्याने बागलाणातील किल्ले ताब्यात घ्यायला सुरुवात केली. लेफ्टनंट कर्नल मॅकडॉवेल आणि नंतर कर्नल प्रॉथर यांच्या नेतृत्वाखाली ब्रिटिश फौज या भागात आली.
आणि त्यांनी राजधेरला वेढा घातला असणार.
हो, एप्रिल 1818मध्ये. गंमत म्हणजे आसपासचे अनेक किल्ले, अगदी सालहेरसारखा मोठा किल्लाही फारसा प्रतिकार न करता ब्रिटिशांच्या ताब्यात गेला होता.
पण राजधेरच्या किल्लेदारांनी मात्र शरणागती पत्करली नाही.
नाही, त्यांनी साफ नकार दिला आणि ऐतिहासिक नोंदी स्पष्ट सांगतात की किल्ला लढवणारे दुसरे कोणी नसून निकम देशमुख होते. त्यांनी जोरदार प्रतिकार केला. शेवटी 15 एप्रिल 1818 रोजी तोफांच्या माऱ्याने किल्ल्याची तटबंदी पाडल्यानंतर आणि मग हातघाईच्या लढाईनंतरच ब्रिटिशांना किल्ला जिंकता आला.
इतका तीव्र प्रतिकार! जेव्हा आसपासचे मोठे किल्ले सहज शरण येत होते, तेव्हा राजधेरच्या निकम देशमुखांनी एवढा प्रतिकार का केला असेल?
काय वाटतं, त्यांच्यासाठी हा किल्ला इतका महत्वाचा का होता?
हाच कळीचा मुद्दा आहे. याला जर आपण मोठ्या चित्रात बघितलं तर ते केवळ नाममात्र राहिलेल्या पेशव्यांचे आदेश पाळणारे साधे सैनिक नव्हते. ते त्यांच्या घराण्याची शेकडो वर्षांची परंपरा, त्यांची वडिलोपार्जित भूमी, त्यांचं वतन आणि त्या वतनाचं प्रतीक असलेला राजधेर किल्ला वाचवण्यासाठी लढत होते.
म्हणजे ही फक्त किल्ल्याची लढाई नव्हती.
नाही, त्यांच्यासाठी ती अस्मितेची लढाई होती. त्यांच्या स्थानिक अधिकाराची, त्यांच्या पूर्वजांच्या वारसाची लढाई होती. म्हणूनच त्यांनी शरणागती नाकारून शेवटपर्यंत लढण्याचा निर्णय घेतला. ती लढाई म्हणजे लोहनेर राजधेर परिसरातल्या त्यांच्या दीर्घकालीन अस्तित्वाचा आणि अधिकाराचा एक दुःखद पण महत्त्वपूर्ण शेवट ठरली.
तर या सगळ्याचा अर्थ काय निघतो? आपण सुरुवातीपासून पाहिलं, अयोध्येच्या सूर्यवंशापासून सुरू झालेला प्रवास, राजपुतान्यातून दख्खनेत आगमन, 7व्या शतकातले शिलालेख, मग खानदेशातलं पाटणादेवी केंद्र, भास्कराचार्यांना आश्रय, नंतर बागलाणमध्ये लोणेरला महत्त्व, देशमुखी वतन आणि राजधेर किल्ला सत्ता केंद्र म्हणून, आणि शेवटी 1818चा तो तीव्र लढा. हा सगळा पट आता स्पष्ट झालाय.
अगदी. निकम घराण्याची ही कहाणी म्हणजे जणू काही दख्खनच्या इतिहासाचा आरसा आहे. यात आपल्याला दिसतं की एक प्राचीन वंश नवीन प्रदेशात कसा स्थिरावतो, स्थानिक परिस्थितीशी कसा जुळवून घेतो, वंशपरंपरागत अधिकार म्हणजे वतन आणि लष्करी नियंत्रण म्हणजे किल्ले यांच्या माध्यमातून आपली सत्ता कशी टिकवून ठेवतो आणि काळानुसार आपली ओळखही कशी बदलते, राजपूत ते मराठा.
आणि मराठा साम्राज्यात त्यांचं योगदान काय राहिलं? 96 कुळींमध्ये समावेश तर झालाच, पण सरदार म्हणूनही त्यांनी काही कामगिरी केली का?
होय, नक्कीच. त्यांचं मराठा समाजात पूर्णपणे विलिनीकरण झालं होतं. म्हणजे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचे एक अत्यंत विश्वासू सहकारी आणि नंतर सरनोबत झालेले येसाजी कंक.
हो, यसाजी कंक.
ते निकम घराण्याच्याच एका उपशाखेशी कंक संबंधित होते असं मानलं जातं. आणि नंतरच्या काळातही छत्रपती शाहू महाराजांच्या सेवेत वाजोजी निकम, सुभानजी निकम यांसारख्या सरदारांनी पराक्रम गाजवला. त्यामुळे ते केवळ वतनदार देशमुखच राहिले नाहीत, तर मराठा साम्राज्याचे आधारस्तंभही बनले. उत्तरेकडे निकुंभ राजपूत समाज आजही अस्तित्वात आहे, तर महाराष्ट्रात निकम हे एक प्रमुख आणि प्रतिष्ठित मराठा आडनाव आहे. त्यांच्या बर्गे, साबळे, खलाटे, कंक, मतसागर अशा अनेक उपशाखा किंवा पडनावं त्यांच्या वंशवृक्षाची व्याप्ती दाखवतात. ही हजारो वर्षांची परंपरा आहे जी आजही जिवंत आहे.
खरंच, एका घराण्याच्या माध्यमातून इतिहासाचे इतके पैलू उघडतात: स्थलांतर, सत्ता संघर्ष, सांस्कृतिक बदल, स्थानिक अधिकार आणि मोठ्या साम्राज्यांशी असलेले त्यांचे संबंध.
निकम, लोहनेर, बागलान, राजधेर, पाटणादेवी आणि महाराष्ट्र यांच्यातील हे नातं खरोखरच खूप गुंतागुंतीचं आणि तितकंच रंजक आहे. या सखोल चर्चेबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. आणि जाता जाता एक विचार मनात येतो. बघा, 1818 साली जेव्हा मोठी मराठा सत्ता कोसळत होती, तेव्हा निकमांनी त्यांच्या तुलनेने लहानशा राजधेर किल्ल्यासाठी आणि त्यांच्या वतनासाठी इतका तीव्र संघर्ष केला. मोठी साम्राज्य येतात आणि जातात, पण वडिलोपार्जित भूमी, वंशपरंपरागत अधिकार आणि स्थानिक अस्मितेशी असलेली ही घट्ट बांधिलकी, जी त्यांना इतक्या बलाढ्य शत्रूविरुद्ध लढायला प्रेरणा देते, ही गोष्ट आपल्याला वसाहतपूर्व भारतातील सत्तेच्या आणि ओळखीच्या खऱ्या स्वरूपाबद्दल काय सांगते? कदाचित सत्ता ही केवळ मोठ्या साम्राज्यांपुरतीच मर्यादित नव्हती, तर ती अशा अनेक स्थानिक केंद्रांमध्येही खोलवर रुजलेली होती.
विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?